नागपूर गोंदिया प्रवेश नियंत्रित समृद्धी महामार्गमुळे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकारी तिरोडा यांना विविध मागण्यांचे निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने नुकतेच नागपूर गोंदिया प्रवेश नियंत्रित समृद्धी महामार्गाची घोषणा करण्यात आली. यामध्ये मौजा धादरी-उमरी येथील कास्तकारी शेतजमीन जाणारे सर्व पीडित शेतकऱ्यांनी विविध मागण्यांचे निवेदन डॉक्टर दीनदयाल पटले यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी तिरोडा यांना दिले. नागपूर ते गोंदिया प्रवेश नियंत्रित समृद्धी महामार्ग तयार होणार आहे आणि ग्रामपंचायत धादरी येथे दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीसला भूमी अधिग्रहण होणाऱ्या शेतजमिनीची यादी मिळाली व यादीची माहिती प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना कळले आहे आणि कुठलेही आक्षेप वजा तक्रार असल्यास एकवीस दिवसाच्या आत नोंदविण्यात यावी असे नमूद केले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात मौजा धादरी-उमरी येथील शेतकऱ्यांना भूमिहीन होण्याची पाळी येणार आहे. तसेच याप्रमाणे तिरोडा तालुक्यातील अनेक गावांतील शेतकऱ्यांची जमीन नागपूर ते गोंदिया समृद्धी महामार्गामध्ये जात आहे. पण समृद्धी महामार्गात शेतकऱ्यांची जमीन जात असून जात असलेल्या जमिनीबाबत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची वैयक्तिक नोटीस व सामूहिक नोटीस मिळालेली नसून शेतकऱ्यांच्या जमिनीची भूमी अधिग्रहण करावयाचे असल्यास पीडित प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन जमिनीचे अधिग्रहण करण्यात यावे अशी मागणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच मौजा धादरी-उमरी येथील पीडित प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या पुढीलप्रमाणे मागण्या असून त्या पूर्ण करण्यात याव्या. निवेदनातून पुढीलप्रमाणे विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात यावे. प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका सदस्याला शिक्षण योग्यतेनुसार शासकीय नोकरीमध्ये समावेश करण्यात यावे. नागपूर ते गोंदिया प्रवेश नियंत्रित समृद्धी महामार्ग लगत शेतकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या उपयोगाकरिता दुतर्फा सर्व्हिस रोड देण्यात यावे. शेतजमीन अधिग्रहण करताना सगळ्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आजच्या नवीन खरेदी किमतीच्या पाचपट रक्कम देण्यात यावी. नागपूर ते गोंदिया प्रवेश नियंत्रित समृद्धी महामार्गात जे प्रकल्पग्रस्त शेतकरी भूमिहीन होत आहेत त्यांना शेती करण्याकरिता शेतीयोग्य शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात यावी. वरील सर्व मागण्यांचा विचारपूर्वक निर्वहन करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने या निवेदनातून करण्यात आली. यावेळी डॉक्टर दीनदयालजी पटले, सुखदासजी अनकर, भाऊलालजी पटले, इंजिनियर कुमुद पटले, मोरेश्वर अनकर, गौरव झरारिया, शरद भौतिक, अनिल अनकर, सुनील पटले, सतीश पटलेसह सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. वरील मागण्या शासनाने पूर्ण करावे, अन्यथा सर्व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांकडून भविष्यात मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला आहे.